कुठे नाही जाणार चंद्रिका, कुठे नाही जाणार. जाशील या घरातून तर आज तू जाशील, चंद्रिका नाही जाणार कुठं.
हो का हो? माऊन जास्त आता ते चंद्रिका झाली का तुमच्यासाठी? हा ते झाली का लगे? हा कालची आलेली तुम्हाला एवढी आळू राहिली का लगे? हा बायकोले म्हणून राहिले घरातून चालली जा, लाज नाही वाटत का हो तुम्हाला? लाज नाही वाटत का थोडीशी बी? आता तुम्ही काय ऐकू राहिल्या? हा तुमचा पोरगा काही बोलू राहिला आणि तुम्ही ऐकू राहिला, काही म्हणू नाही राहिला, काही नाही. काय म्हणू हो मामी, काय म्हणू? त्याला म्हटलं नाही का मी ना तुला पातून पाहिलं नाही का किती बोलली, त्याच्या बापानं मारलं देखील हो बाई त्याले. हा तो सुधरून राहिला तर काय करावं आता आम्ही? सुधरून नाही राहिला. हा असा कसा नाही सुधरत बापा? हा मायचं नाही ऐकू राहिला, कोणाचं नाही ऐकू राहिला, असा कसा डोक्यावर घेतला तुम्ही ना? लय मस्ती आला ना हा. हा राहुल लय मस्ती आला. त्याचा बाप नाही ना तर त्याचा फायदा उचलला त्यानं. हा त्याचा बाप असता तर काय हिंमत होती? हा काय हिंमत होती या बाईला घरात नाही आणायची, त्याची काय हिंमत नव्हती. तुझ्या सासरा नाही ना घरी, येऊ दे ना सासऱ्याले, दाखवतो नाही यालाच घराच्या बाहेर काढा लागते आता. काय उभे आहे तुम्ही तिथं? हा भिवरा लेका लगे तुमच्या पोराले, वळा ना तिच्या झुपडा पाडा ना तिले खाली. चला इले पीठ वाज आपण. अहो बाप्पा तुमची बायको काय म्हणते? पण पिठा म्हणते इले, हा मारा म्हणते. मी काय पाप केलं बाप्पा, काय पाप केलं मी एवढंच केलं, फक्त तुमच्यासोबत प्रेम केलं. हा त्याची एवढी मोठी सजा का हो बाप्पा मला, एवढी मोठी सजा का? पा तुमची बायको काय म्हणते? हा धरा म्हणते तिच्या झिपोट्या पाडा म्हणते तिले खाली. पा तुमची बायको पा कशी तुमच्या आईला बायकून देऊ राहिली पा. आवा त्याला काय सांगू राहिली? आम्हाला सांग ना, आम्हाला सांग. निघ लवकर आमच्या घरातून बाहेर निघ. तू हिंमत कशी काय झाली या घरात पाय द्यायची? कशी काय हिंमत झाली तू आली?
आई तू तर आमच्या मधात बोलूच नको, बिलकुल बोलू नको.
अरे बापा बरोबर म्हणते सोनू, सोनू बरोबर म्हणते. मीनच तुला डोक्यावर घेतलं, मीनच घेतलं तुला डोक्यावर. काढा लवकर इले घराच्या बाहेर, लवकर काढा.
नाही निघीन ते या घराच्या बाहेर. तुला एक बार सांगितलं ना, एक बार सांगितलं काय आणि 10 बार सांगितलं काय, एकच आहे. नाही निघीन म्हणजे नाही निघीन.
बरं हे नाही निघीन ना घराच्या बाहेर तर मीच निघून जातो, मीच चालली जातो या घराच्या बाहेर. मी नाही राहत या घरात, मी नाही राहत आता, मी नाही राहू शकत अशा वातावरणामध्ये तर मी तर बिलकुल नाही राहू शकत. मा पोराला घेऊन मी या वातावरणात बी राहीन बस, मा पोरावर बी असेच संस्कार पडतील, बापासारखाच होईन मग तो बी. नाही मी नाही राहू शकत या घरात आता.
हा मग वाट कायची पाहू राहिली, कायची वाट पाहू राहिली तू? निघ ना, भर बॅग आपली, निघ घराच्या बाहेर. मग कायची वाट पाहू राहिली? निघ ना, शुभकाम कर ना मग हे लवकर या घराच्या बाहेर निघ ना. तुला कोण थांबवलं इथं? कोण थांबवलं तुले? तूच राहू राहिली या घरात बिनलाजासारखी. मी तुला कधीच म्हणून राहिलो चालीच आहे माझ्या घर सोडून, चालीच आहे माझ्या घर सोडून, तूच नाही निघू राहिली. तुला कोणा थांबवलं इथं?
चालली वा चालली, फुकटी नाही थांबत या घरात, चालली मी. नाही हो बाई सोनू, नको जाऊ माय घर सोडून. हा या बाईसाठी आता तू का घर सोडून जाता का? हा तर पागल झाला तिच्या मागं. तू तर थोडी समजदारीनं काम घे बाई ना, तू तर समजदार आहेस ना. त्या नाही मी या घरात आता एक क्षण नाही थांबू शकत. आता माझ्या डोक्याच्या वर पाणी गेलं, आता नाही थांबू शकत मी या घरात, बिलकुल नाही थांबू शकत. नाही हो बाई नको जाऊ माय, नको जाऊ. आम्हाला एकटं सोडून कुठं चालली हो बाई तू, नको जाऊ ना माय. तुमचा पोरगा काय म्हणू राहिला हे नाही समजू राहिलं तुम्हाला? नाही समजू राहिलं काय म्हणते? ए बाई या घरात राहीन म्हणते, तुला जायचं आहे तर तू चालली जाई म्हणते. एवढी बेइज्जती सहन करू का मी? आणि एका छतखाली या बाईसोबत मी तर नाही राहू शकत आता, मी नाही राहू शकत. कोण आपल्या सौतांसंग राहू शकते एका घरात? मी नाही राहू शकत. तू काय जाशील बाई या घरातून? जायचं आहे तर हे बाई जाईन, तू काय जाशील? ते तुम्ही ऐकलं नाही का? ऐकून येत आहे का तुम्हाला? तुमचा पोरगा म्हणून राहिला जवा की हे बाई या घरातून जाणार नाही, तुला जायचं आहे तर जाय, हे ह्या घरातच राहीन, तिचं घर आहे अशी म्हणून राहिली. तुम्हाला ऐकून येऊ राहिलं का? ऐकून येऊ राहिलं तुम्हाला? काही त्याला काय लाज आहे वा? काही लाज नाही आहे त्याला. त्या तुमच्या पोराला काही लाज नाही आहे, तुमच्या पोरानं पुरी लाज शरम इकून खाल्ली, त्याला लाज नाही आहे, पण मला लाज आहे. मला मा पोराच्या फ्युचरसाठी, मा पोरासाठी मला हे घर सोडून जावं लागेल, तेव्हाच मा पोरगा काहीतरी बनू शकेल. बापाचे असे ढंगरे पाहिन, असे कारनामे पाहिन तर त्याच्यावर काय संस्कार पडतील, काय संस्कार टाकीन मी मा पोरावर. समोर चालून मा पोरगा बी असाच करीन. नाही नाही बापा मी नाही राहू शकत.
आई जाऊ दे ना तिले, जाऊ दे, जाऊ दे तिले.
पहा त्या पा कसा बोलला तुमचा पोरगा. चालली मी, चालली मी आता माझी बॅग भरतो आणि निघतो या घरातून.
ए, जाऊ दे तिले, ते जातो म्हणते ना, जाऊ दे तिले. हे चंद्रिका लय चांगली आहे, लय सेवा करीन तू आली, मस्त आपण खुशी खुशी राहू या घरातली सारेजण. ते आहे त्या घरात भांडणच भांडण आहे, जाऊ दे तिले, जाऊ दे. चंद्रिका लय चांगली आहे, तू बी म्हणशील की किती चांगली आहे म्हणून. मी हिच्या संग आता लग्न करतो आणि मस्त आपण राहू. हे लय चांगली आहे, लय सेवा करीन तू आली. तुला माहीतच नाही हिचा स्वभाव किती चांगला आहे तर. जाऊ दे तिले, जाते जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे रे बाप्पा, तू तर झाला पागल, आम्हाला पागल करणं लावलं तू ना, आम्हाला पागल करू राहिला तू.
ही जाऊ दे ना तिले, जाऊ दे.
जाऊ दे रे बाप्पा, तू या नांदी लागून काही फायदा नाही आहे, तू झाला पागल. या बाईनं केल्यावर तू यावर काहीतरी जादू टोना, चांगला जादू टोना केला तू यावर. तुला एखादा देवा गिवाला दाखवा लागेल रे बाप्पा, काहीतरी जादू टोना केला बाईनं तावर. तिचीच भाषा बोलू राहिला, तिच्या शिकून बोलू राहिला. तुले माय बाप पोरगा बायको काही कोणाशी घेणं नाही आहे बाप्पा.
नाही आई, चंद्रिकानं काही जादू नाही केला मावर. लय चांगली आहे ती, लय चांगली आहे. तिची अच्छाई जेव्हा तुला समजीन ना तेव्हा माहीत पडेल. लय सेवा करीन ना ती, तू लय सेवा करीन. कोण चंद्रिका करशील नाही का?
हो हो आत्या, मी खूप सेवा करीन तुमची, खूप सेवा करीन, तुमची दासी बनून राहील, दासी बनून राहीन या घरात मी. तुम्हाला कोणताच मी मौका नाही देईन, हां, कोणताच मौका नाही देईन मला बोलायचा. दासी बनून राहीन तुमचीवाली, पुरे पुरे तुमच्या घरातले कामं करीन मी, सर्व चांगल्यानं करीन. तुमची सून जेवढं नाही करत ना तेवढं मी तुमच्यासाठी करीन. तुम्ही म्हणसान बी किती चांगली आहे. राहू देव माय, हा जादू याच्यावरच कर बाप्पा. ह्या अशा गोष्टी यालाच सांग, यालाच पटतात, मला नाही पटत. कशी असो माई सून मलाच पाहिजे बाप्पा, तीच सून माई चांगली आहे. हं? नाही नाही बाप्पा, तू तू तुझ्या नादी लागून काही फायदा नाही रे. ती बायको चालली, संसार खराब करू राहिला तू स्वतःचा. तुला समजून नाही राहिला रे, समजून नाही राहिला. जेव्हा तुला समजीन ना तेव्हा लय उशीर होऊन जाईल, लय उशीर होऊन जाईल. समजून जाय, आताही टाईम आहे, समजून जाय रे बाप्पा.
आई तुला नाही समजू राहिलं, तुला नाही समजू राहिलं, ते तुला पागल करू राहिली, ते सोनू तुला पागल करू राहिली. मला तिनं कसं पागल केलं होतं तुला माहीत आहे ना? हा माहीत आहे ना, सर्व हकीकत माहीत आहे ना तुले?
केलं बाप्पा तिनं पागल, पण सुधारली ना ते आता, सुधारली ना, हा सुधारली ते.
आई कोणी सुधरत नसते, कुत्त्याची धूम आहे ना तिळीच्या तिळीच राहत असते, ते कधी शिदी नसते होत, ते तशी आहे, ते कधी सुधारणारी नाही आहे, सुधारणारी नाही आहे ते. ऐक मायाला तू कशी चालली, पिछा सुटू राहिला, सुटू दे.
चुप बस रे, चुप बस, जास्त बोलू नको. तू सज्जात आहे, एक नंबर सज्जात आहेस तू. तू याच्या ना माझ्या घराचं पुरा वाटोळू राहिलं, या बाईच्या नांदी लागला, कुकून लागला तर बाप्पा. आणली या घरात नाही अवदसा कुठून आणली तर. आता नाही राहू शकत मी या घरात, आता माझ्या डोक्यावरून पाणी गेलं, पाणी गेलं आता माझ्या डोक्यावरून. मी एक क्षण या घरात राहू नाही शकत आता, एक एक क्षण माझ्यासाठी भारी उरायला या घरात नाही राहणं. चला बा, कोण्या बाईसंग चक्कर चालू आहे, बाई सहनी करून घेते, बाहेर भेटत होता, बोलत होता, बाहेरच्या बाहेर माझ्या डोळ्याच्या मागं काही करून तो मला काही वाटत नव्हतं एवढं, पण आता घरात नाही आणलं लगे तिला, घरात नाही आणलं, एवढी हिंमत झाली लगे. तरी राहू या घरात नाही मी. मग जर ह्या घरात नाही मी तरी राहिली ना तर माझ्यापेक्षा पांचट बाई कोणती नाही आहे मग. नाही नाही, आता नाही राहू शकत मी, नाही राहू शकत. किती चांगली जिंदगी होती माई, हां, किती चांगलं माय पोरगं, माय नवरा, माय संसार, सासू सासरे, किती चांगला सोन्यासारखा संसार होता मायावाला. काय झालं माझ्यासोबत? मी सपनातही नव्हतं सोचलं की माझ्यासोबत असं होईल आणि राहुलजी असं करतील म्हणून मी कधीच नव्हतं सोचलं. याच्यातनी कुठं ना कुठं गलती माई बी आहे, माई बी आहे. मी बी अति केली होती पहिले, अति तिथं माती असतेच, हे कहावत खरी ठरली, खरं आहे हे सर. मायच्यानं गलती झाली, माई बी गलती आहे कुठं ना कुठं, मलाही प्रायश्चित करावं लागेल मा गलतीचं. हे माय कर्माचेच भोग आहे जे मला भोगा लागत आहे. कोणाला काय बोलावं, कोणाला काय म्हणावं, हां, माय कर्माचे भोग आहे, हे मला भोगाच लागतील. जे नशिबातनी लिहिलेलं आहे ते तर होऊनच राहणार. आता माझ्या नशिबात हेच लिहिलेलं आहे तर काय करू?
करावंच लागेल आता मला सहन हे सर्व. चालली जातो मी हे घर सोडून चालली जातो. मा पोरगा बी तिथं आहे मा मायबापाच्या इथं, मी चालली जातो तिथं. मस्त तिथं काही कामधंदा करत जाईन, मा पोराचं माय पोट भरीन, करीन मोठं कसंही माय पोरगं. पण या वातावरणात नाही तर मी माय पोरगं ठेवत नाही बापा, नाही ठेवत मी. पण राहुलजी, अशी अपेक्षा नव्हती मला तुमच्यापासून, बिलकुल नव्हती. एक बार आपल्या पोराचा तर विचार करायला पाहिजे होता. माया जाऊ द्या, माया नाही केला नाही केला विचार, पण आपल्या पोराचा तर विचार करायला पाहिजे होता की आपण असं करू तर आपल्या पोराचं काय होईन काय नाही. हां, माया विचार नाही केला तर नाही केला, आपल्या मायबापाचाही विचार नाही केला, पण पोराचा तर विचार करायला पाहिजे होता ताई ना. एवढं तर समजदार होते, एवढं तर नाही आहे की पागल आहे म्हणून. हां, हुशार होते ना, शिकेल सवरेल आहे, तर या माणसाला असं शोभलं का करणं? बिलकुल नाही शोभलं. जाऊ दे आता, केलं त्या माणसानं जे केलं ते केलं. आता समोर मला पाय नाही, मला मा पोराची जिंदगी सवराची आहे, मा पोरावर चांगले संस्कार टाकायचे आहे, नाही तर मा पोरगही असंच बनीन असं पाहिन तर नाही नाही, आता नाही राहू शकत इथं. बाई सोनू, चालली का हो मा तू? जाऊ नको ना हो बाई, जाऊ नको ना. तुझं घर आहे, तुझे दार आहे, तू कायले चालली सोडून? नको जाऊ ना. आता काय करू आता इथं राहून मी काय करू? कोणत्या अधिकारानं राहू इथं सांगा बरं तुम्ही मला. काय काय राहायचं कारण काय राहिलं आता इथं? जेव्हा मा नवराच माया नाही आहे तर इथं राहून काय फायदा? नाही राहू शकत मी आता इथं. आणि माझ्या डोळ्याच्या समोर मी त्या बाईला पाहू नाही शकत. मी नाही राहू शकत आता या घरात, बिलकुल नाही राहू शकत. बाई तुझं घर आहे, तुझं दार आहे, तू कायले चालली बाई सोडून? हा, जा जाय त्या बाईला जाऊ दे ना, त्या अवदसाला जाऊ दे ना, तू कायले चालली? तू नको जाऊ ना. नाही आता तुमच्या पोरानंच तर म्हटलं ना की तुझं काही नाही आहे, तुझं घर नाही आहे, तुझं दार नाही आहे, तू चालली जाय त्या मायबापाच्या इथं, तुझी काही गरज नाही आहे. हां, त्या बाईचं घर आहे म्हणते, ते बाई या घरातून जाणार नाही म्हणते, तुला जायचं आहे तर तू जाऊ शकतो म्हणते, पण हे जाणार नाही आहे म्हणते. मग मी काय करू आता? जेव्हा नवरा असं म्हणीन तेव्हा काय वाटते, काय मनावर बितते, तुम्ही नाही समजू शकत, नाही समजू शकत तुम्ही. नाही हो बाई, एक सासूवाच्या पहिले एक बाई हो बाई ना, मी तुझी पिढा समजू शकतो ना, समजू शकतो मी तुझी पिढा. तुला नाही समजत आहे त्या बाईचा प्लॅन, त्या बाईचा प्लॅन तुला नाही समजू राहिला. हाच तर प्लॅन आहे त्या बाईचा, हां, की घरात ती भांडण झालं पाहिजे, तू हे घर सोडून चालली गेली पाहिजे आणि तिने घरावर राज केला पाहिजे, तिचा हाच प्लॅन आहे. तुला नाही समजू राहिलं, तू तिच्या प्लॅनमध्ये फसू राहिली. ऐक ना बाई माया, ऐक ना, तुझं घर तुझ्या दार सोडून तू काय चालली? जात आहे तर ते जाईन ना उदासा, तू काय चालली? नाही नाही आता मला काही गरज नाही आहे, मला काही करा नाही लागत आता. त्या बाईचा काही प्लॅन असो, तुमच्या पोराचा काही प्लॅन असो, काही असो, मग मी ही आता ही जी टेन्शन आहे ना, ही आता टेन्शन मी सहन नाही करू शकू राहिली. मला या टेन्शनच्या बाहेर निघायचं आहे. किती टेन्शन घेऊ मी? मला पोरगं बी आहे, मला त्या पोरावर बी ध्यान द्यायचं आहे. मी या माणसाच्या नांदी लागून काय करू? या माणसाला करू द्या, जे करायचं आहे ते करायचं आहे, करू द्या. राहायचं आहे त्या बाईसोबत राय म्हणा, मी चालली घर सोडून. बाई मायबापाची इथं चालली, पण मायबापाची इथं किती दिवस राहशील बहिणा तू? किती दिवस राहशील? हां, आपलं घर आपलं घर असते हो बहिणा. हां, किती दिवस राहशील आपल्या मायबापाच्या इथं, आपल्या भावाच्या इथं? हां, एक ना एक दिवस आपल्या घरी याच लागते. हां, लग्न झाल्यावर कोणती पोरगी आपल्या मायबापाच्या इथं जास्त दिवस राहू नाही शकत बरं. ऐक मायवाला, मायबाप आहे तोपर्यंत चांगला आहे, मग कोणी कोणाचं नाही आहे, कोणी नाही आहे कोणाचं कोणी. हां, जे काही आहे ते नवऱ्याचंच असते हो बाई. जाऊ नको माय, जाऊ नको. एक बार तू जाशील ना तर माया तर घर पुरं बरबाद होऊन जाईन बाई ना, नको जाऊ ना. आता तुम्ही तर म्हणता की माय घर बरबाद होईल, माय संसार बरबाद होऊ राहिला, आता माझा संसार बरबाद होऊ राहिला, मग मनावर काय बीतत असेल तुम्ही नाही जाणू शकत. मला काही घर सोडून जा वाटत आहे का? मला सोडून नाही जा वाटत आहे, पण मजबुरी आहे मावर, मजबुरी आहे, माझी मजबुरी समजा, म्हणून मला मला रोखू नका तुम्ही, मला जाऊ द्या, जाऊ द्या मला. बाई तू चालली जाशील तर अजून बिघडून जाईन हो बाई ना तो. हां, त्या बाईनं त्याला कब्जात नाही केलेला आहे, ते बाई बी काही चांगली नाही आहे, पैशासाठी आहे हो माय त्याच्या मागं. जाऊ नको मा पोराला सोडून जाऊ नको. आपण त्याला आणू ना लाईनवर, आणू आपण त्याला लाईनवर.
नाही आता, आता एक बार ते बिघडले, आता नाही येतील ते लाईनवर, नाही येतील जिंदगीभर नाही ना आता ते माणूस लाईनवर. नाही ना बाई, त्या बाईनं फसवलं ना त्याले, फसवलं त्या बाईनं. तुला बी माहीत आहे राहुल कसा आहे तर. हा, त्याच्यावरती ना काहीतरी जादू केला बाई ना, काहीतरी जादू केला. नाही आता काही जादू गिदू नाही केला, जादू गिदूसारखी काही चीज नसते. त्या बाईनं त्याला चांगलंच कब्जात नाही केलं, चांगल्या चुगल्या गिगल्या सांगितल्या. याच्यात ती माई बी गलती आहे ना, माई बी गलती आहे. जेवढे कारणीभूत ते आहे ना, मग मी बी कुठं ना कुठं काही ना काही कारणीभूत आहे. मला बी माई गलतीचा एहसास झालेला आहे, मला माझा पश्चाताप करायला लागेल का? जातो मी, जातो. केला ना बाई तुला पश्चाताप केला ना, हा किती सहन केलं तुला. तुझ्या जागी दुसरी बाई असती तर सहन नसतं केलं हो बाई ना. पण झाला ना तुला पश्चाताप, सुधरली ना तू आता. हा आता त्यानं बी सुधरून झाले पाहिजे. जायचं आहे तर ते बाई जाईन या घरातून, तू काले जाशील? तुझं घर तुझं दार. काय करू राहून आता इथं? मानवरस ऐकून नाही आहे तर काय करू इथं राहून? आम्ही येऊ ना बाई ना ऐकून, आम्ही येऊ ना, मी येऊ, तुझ्या सासरा आहे. हा आम्ही येऊ ना ऐकून, तू काली चिंता करता? त्याचं का घर आहे का? त्याच्या का नावावर आहे का घर? जर मग बस चालला तर पुरी प्रॉपर्टी त्या नावावर करून देईन आणि त्याला हाकलून देईन या घराच्या बाहेर. तू जाऊ नको पण. नाही नाही आता मानावर काही प्रॉपर्टी बी करू नका, मला काही प्रॉपर्टी पाहिजे नाही. मा बापाची तर लय आहे, लय प्रॉपर्टी आहे. मा बाप मला घरी बसून चारू शकते जिंदगीभर, मला बी मा पोराले बी. मायबापाची तर काही कमी नाही आहे बाई. मायबापाची तर करोडानं बी प्रॉपर्टी असली ना ते आपल्या काही कामाची नसते बरं, पोरीच्या काही कामाची नसते. हां जे नवऱ्याचं असते तेच खरं असते. आता मग काय म्हणणं आहे तुमचं? इथं राहू मी आणि सहन करू, हे सर्व सहन करू. आता माझ्याच्यानं सहन नाही होत आहे. मी तिथं चटणी भाकर खाईन, भीक मागून खाईन. मायबापांना नाही वागवलं तर गावात मी भीक मागेन, मा पोराचं माय पोट भरीन, पण मी इथं राहू नाही शकत. आता माफ करून द्या मला, मी नाही राहू शकत. माय बाई वा, तू गाडी भीक मागशील? मागीन तर तो राहुल भीक मागीन, ते बाई भीक मागीन, दोघं जोड्याने भीक मागतील. तू काय मागशील माय भीक? हा तू नाही मागशील भीक, तू राह इथं, राह इथं. हा माय बस चालला ना तू पुरी प्रॉपर्टी तू त्या पोराच्या नावावर करून देईन. त्याला म्हणे निघ बापा घरातून, निघा दोघंच्या दोघं घरातून, घराच्या बाहेर काढून देईन त्याला मी. येऊ दे त्या सासऱ्याले, तो सासरा येईपर्यंत तर थांब, तुझ्या सासरा सर्व बरोबर करते. येऊ दे त्या सासऱ्याले, तो सासरा इथं नाही ना म्हणून तेवढा माजून गेला. आता जाऊ द्या मला, जाऊ द्या, रोखू नका मला, प्लीज प्लीज जाऊ द्या मला, मी नाही थांबू शकत इथं. माय सोनू ऐकव बाई my, ऐकव. हा तुझी सासू बनून नाही, तुझी माय बनून तुला समजून सांगत आहे व. ऐक माय, तुझ्या जागी जर माई पोरगी असती ना तरी मी ना तिला तेच सांगितलं असतं, बाई आपलं घरदार सोडून येऊ नको, तुझं घर आहे, तुझं दार आहे, सर्व आहे तुझ्या, त्या बाईचं काहीच नाही आहे, तुझ्या आहे सर्व. जाऊ नको बाई, घर सोडून जाऊ नको. तिचं काय हो बाई, त्या बाईचं काही जमीन नाही आहे, ते पैशासाठी आहे हो माय, त्या राहुलच्या मागं पैशासाठी आहे. आज त्याचा जो पैसा आहे म्हणून त्याच्या मागं पुढे घुमत आहे, उद्या जर त्याच्याजवळचा पैसा खतम झाला ना एका क्षणात नाही दिले त्याला सोडून देईन ते. हा मागं पुढे नाही पाहिन काही. नको जाऊ बाई, मा पोराचं खराब नको करू, हा मा पोराचं नको खराब करू. आता तुम्हाला आता बी तुमच्या पोराची पडली आहे, हां मी काही नाही पडली तुम्हाला, काही नाही पडली म्हणून तर सांगत आहे बाई, जाऊ नको माय, जाऊ नको, निघून जाते नाही दिवस, निघून जात असतात दिवस, दिवस एकसारखे नसतात राहत. आज खराब आहे उद्या चांगले दिवस येतात, नसतात राहत, एकसारखे दिवस नसतात राहत हो बाई ना, कधी ना कधी हे दिवस निघूनच जातात. आता जर गरिबी असती, खाले नसतं प्याले नसतं तर मी राहिली असती, राहिली असती मी. पण हे दुसरी बाई घरात आणून बसली आहे ना, हे कशी मी सहन करू, कशी सहन करू मी? हे दिवस कसे काय काढू मी? दुसरी बाई देईना घरात आणून बसली, हे दिवस कसे काढू सांगा बरं. माझ्या जागी तुम्ही असतात, तुम्ही राहिले असता का? दुसऱ्याचं सोडा, तुमचाच विचार करा. माझ्या जागी तुम्ही स्वतःला ठेवून पहा, तुम्ही राहिले असता का? राहिले असता तुम्ही? बाई हे दिवस काढणं कठीण आहे तो माय, कठीण आहे, समजू शकतो मी, समजू शकतो. एक बाई चटणी भाकर खाऊन राहू शकते घरात नाही, पण असे असे दिवस नाही काढू शकत, समजू शकतो मी.
तरी आता मग तुम्ही मला म्हणून राहिल्या की राय अजूक राय. बाई, मी अशी नाही म्हणून राहिली, पण एवढ्या आसानीनं हार नको मानू. हा, त्या बाईच्या नाकात दम कर ना तू. त्या बाईचं इथं राहणं मुश्किल कर, तिचं जीणं हराम कर. तू काय चालली? तुझं घर आहे, तू काय तुझं जीणं हराम करू राहिली? त्या बाईचं जीणं हराम कर, तिच्या नाकात दम आण तू, असं म्हणून राहिली मी. कमसे कम तुझ्या सासराईपर्यंत तर आहे तू, सासराईपर्यंत तर आहे. बाई, तुझ्या सासराला येऊ दे बाई ना घरी. हा? एक बार येऊ दे, त्याच्या कानावर गोष्ट टाकू दे, मग पाहू ना आपण काय होते तर. हा, पाहू ना मग. पण आता मग मामाजीने बी ते किती समजून सांगितलं त्याला, मारलं देखील, ते समजले का? समजले तरी ते काही नाही समजले, काही समजतील नाही ते. हा, ते माणूस बिघडला आता, आता नाही येईन जाग्यावर, नाही येईन. बाई थांब ना, धीर धर ना तू, धीर धर, सर्व काही ठीक होईल, सर्व ठीक होईल. वेळ जे आहे ना ते सर्व ठीक करून देते, सर्व ठीक करून देते. वेळेवर सोडून दे ना सर, वेळेवर सोडून दे. नाही आता वेळेच्या याच्यावर नाही राहू शकत मी, आता नाही राहू शकत मी इथं. बाई, तुला मी सांगत आहे ना, आपण दोघे मिळून तिचं एवढं जीणं आराम करू, एवढं जीणं आराम करू की तिने हे घर सोडूनच पाहून जाऊ, पाहून जाऊ तिने हे घर सोडून. थांबीन नाही ना ते, टिकीन नाही, टिकीन नाही ते, 2 दिवस नाही टिकीन या घरात नाही. हा, आपण मिळून तिचं जीणं आराम करू या घरामध्ये. आपण काय लय परेशान हो, आपलं काय जीणं आराम करू आपण, तिचं जीणं आराम करू या घरामध्ये. बरं आता मला थोडंसं माझा दिमाग शांत करू द्या, मला विचार करू द्या, मी विचार करून तुम्हाला सांगतो मी जाईन का नाही जाईन. तर मला थोडंसं एकटं बसू द्या, थोडासा एकटं टाईम द्या, मला विचार करायला टाईम द्या. कर ना बाई विचार, विचार कर तू, शांत दिमागानं कोणता तरी निर्णय घे, असा रागा रागानं निर्णय नको घेऊ. मी तेच म्हणत आहे, माणूस रागा रागानं कधी कधी आहे ना गलतीचे निर्णय बी घेऊन घेते. हा घे ना तू टाइम लाव, थोडीशी एकट्यातनी बस, विचार कर आणि मग कोणता तरी फैसला घे. एकदम असं घाई घाई ना फैसला नको घेऊ, घाई घाईचं काम काही चांगलं नसते, बरोबर आहे ना, काही चांगलं नसते. हो आता मला थोडा विचार करायला टाइम पाहिजे, थोडं मला एकट्यात मी बसीन, मग दिमाग शांत करीन, मग मी सांगतो तुम्हाला काय आहे आणि काय नाही तर. हो बाई ना, विचार कर आणि मग सांग. का हो, मला आता या घरातून काढून देसान का हो तुम्ही? काढून देसान का आता मला या घरातून?
चंद्रिका, तू टेन्शन नको घेऊ. तुला कोण नाही घरात काढत ह्या घरातून. कोण कोण काढते तुला या घरातून? मी बी पाहतो कोण नाही काढत तुला घरातून. जर जायचं असेल तर ते सोनू जाईन या घरातून. तू काय जाशील? तुझ्या घर आहे, तू नाही जाशील.
पण तुमची बायको लय चालाक आहे ना बा, लय चालाक आहे. ते काही ना काही प्लॅन करीन आणि मला या घरातून काढून देईन, माहीत आहे ना मला, माहीत आहे. कोणी इज्जत नाही करत माईवाली, कोणी इज्जत नाही करत. काय गलती केली मी ना, काय गलती केली? एवढीच गलती केली ना, तुमच्यासोबत प्रेम केलं, हेच गलती झाली माईवाली.
चंद्रिका, तू टेन्शन नको घेऊ. प्यार करणाऱ्याचे लय दुश्मन असतात त्या दुनियात, लय दुश्मन असतात.
हो, पण खरं बोलले तुम्ही, खऱ्या प्यार करणाऱ्याचे लय दुश्मन असतात. मला काढून देतील आता या घरातून. किती बेइज्जती केली तुमच्या बायकोनं माई, किती बेइज्जती केली, तरी बी मी राहायला तयार आहो. एवढी बेइज्जती करून देते, मी सर्व सहन करायला तयार आहो तुमच्यासाठी, फक्त फक्त तुमच्यासाठी.
चंद्रिका, मी आलो तर ऐकू, तू काय टेन्शन घेतं? कोणाला जायचं असेल तर ते जाईन या घरातून, तू नाही जाशील.
पण तुमची आई गेली ना आता तिले, हं, समजून सांगायला गेली ना, आता तुमची आई तिला समजून सांगेन, आता नाही जाईन ते या घरातून.
जाऊ का नाही जाऊ आपल्याला काही नाही करावं लागत, पण तू नाही जाशील या घरातून, तिचं ते पाहत बसशील. तू रडणं बंद कर बरं, रडणं बंद कर. अशी तू रडताना चांगली नाही दिसत, बिलकुल नाही चांगली दिसत तू, रडू नको.
काय रडू नको म्हणता बाप्पा, किती टेन्शन आलं मला, किती बेइज्जती केली व तुमच्या बायकोनं माई, लय बेइज्जती केली ना.
तू तू टेन्शन काय घेतं? मी येऊ ना ऐकून, मी आव. कोण तुला काढते या घरातून मी पाहतो.
खरं किती चांगले आहे हो तुम्ही, किती प्रेम करता ना मावर, लय चांगले आहे तुम्ही. माझ्यासाठी किती भांडण केलं तुम्ही ना, किती भांडण केलं.
तू जेवढी चांगली आहे ना त्याच्यापेक्षा कमीच चांगला हो. या घरातल्या लोकांना तू अच्छाई नाही माहित ना. जेव्हा तू अच्छाई माहीत होईल ना घरातले लोक, तर ते बी तुझ्या मागं पुढं घुमतील, म्हणतील किती चांगली आहे चंद्रिका.